सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय, पेन्शनमध्ये झाला मोठा बदल. आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. फ्रेंड्स, शासकीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीला व मनोविकृत किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या आणि शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांग असलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन पदा प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. नुकतेच शासनाने सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सदरील वरील पत्र काढलेले आहेत. त्याविषयीचे संदर्भ इथे दिलेले आहेत. प्रस्तावना आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे सोळा अन अन्वये कुटुंब निवृत्तीवेतनाबाबत तरतूद नमूद करण्यात आलेल्या आहेत. सध्याच्या प्रचलित कार्यपद्धतीनुसार शासकीय कर्मचाऱ्याच्या व त्याच्या वारस प्रथम पत्नी, पती यांच्या मृत्यूनंतर अविवाहित मुलीबाबतच्या ती वय चोवीस वर्ष वयाची होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जी घटना अगोदर घडेल तोपर्यंत तिला कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्यात येते. तसेच मानसिक अथवा शारीरिक विकलांगता असलेल्या पायाला पाल्याला हात हयातभर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद आहे. म्हणजे एखादा कर्मचारी जर सेवानिवृत्त झाला असेल आणि त्याला जर अविवाहित मुलगी असेल तर त्या मुलीला तिच्या लग्नापर्यंत किंवा वयाची चोवीस वर्षे होईपर्यंत तिला निवृत्तीवेतन मिळणार आहे. तसेच जर त्या कुटुंबामध्ये एखादा अपत्य हा मानसिक किंवा शारीरिक विकलांग असेल तर अशा पाल्याला हयातभर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद आहे. शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर ते हयात असताना त्यांची मुलगी अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा असेल व अशी मुलगी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा प्रकरणी केंद्र शासनाने शासकीय कर्मचाऱ्याच्या व त्याच्या प्रथम वारस पती किंवा पत्नी यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत निवृत्तीवेतनाबाबत सुधारणा केलेली आहे. कार्यालयीन ज्ञापन दिनांक तीस आठ दोन हजार चार व तदनंतर वेळोवेळी केलेल्या सुधारणा. केंद्र शासनाने केलेल्या सुधारणेच्या अनुषंगाने अशा प्रकरणी महाराष्ट्र राज्य शासनाच्या कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रक. अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या बाबतीत मुलीला चोवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर हयातभर तिचा विवाह पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिने उपजीविकेची सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत पुढील अटीच्या अधीन राहून कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल.
एक. शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्याच्या मूळ निवृत्तीवेतन प्रकरणामध्ये त्याच्या अन्य पात्र कुटुंब निवृत्तीधारक वारसदा वारसदारासह प्रदान आदेशामध्ये त्याच्या अविवाहित घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाने समावेश करण्यात यावा. कार्यालय प्रमुखाने शासकीय कर्मचाऱ्याचे निवृत्तीवेतनाचे प्रकरण तयार करतानाच नमुना तीनमध्ये कुटुंबाचा तपशील, अपत्याचा जन्मदाखला तसेच इतर आवश्यक कागदपत्रासह निवृत्तीवेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरीकरता पाठवावे. दोन. विधवा मुलीच्या बाबतीत तिचा पतीचा मृत्यू किंवा घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या किंवा त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत झाला असणे आवश्यक आहे. तसेच घटस्फोटीची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केलेली आहे असेल, परंतु त्याच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदेय ठरेल. तीन. जे निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिदान व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयातून निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतन घेत होते आणि मृत झालेले आहेत त्यांच्या अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीस कुटुंब निवृत्तीवेतन अनुदेय होण्याचे निवृत्तीधारक ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त किंवा मृत झालेले आहेत या कार्यालयामार्फत कुटुंब निवृत्तीवेतनाचा प्रस्ताव नमुना बारामध्ये तपशील भरून निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचे मृत्यू प्रमाणपत्र, इतर भांडवलाचे नाहरकत प्रमाणपत्र आणि कुटुंब निवृत्तीवेतन देय असलेल्या मुलीचे Aadhaar card, PAN card, bank पासबुकचे प्रथम पृष्ठ शि शिधापत्रिका इत्यादीच्या साक्षांकित केलेल्या छायाप्रत प्रतीसह कुटुंब निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरीकरता महालेखापाल कार्यालयाकडे पाठविण्यात यावे. सदर प्रकरण अर्जदाराने परिपूर्ण अर्ज व अन्य सहपत्रे सादर केल्यानंतर कार्यालयाने कामकाजाच्या पंधरा दिवसाच्या आत महालेखापाल कार्यालयात सादर करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुखाची राहील. चार. महालेखापाल कार्यालयाने मृत झालेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचे निवृत्तीवेतन प्रदान आदेशची मागणी संबंधित अधिदान व लेखा कार्यालय मुंबई अथवा जिल्हा कोषागार कार्यालय यांच्याकडे करावी. अधिदान व लेखा कार्यालय मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय यांनी त्यांच्याकडील निवृत्तीवेतन प्रदान आदेश अंतिम निवृत्तीवेतन प्रमाणपत्र देऊन महालेखापाल कार्यालयास परत करावे. महालेखापाल कार्यालयाने जुनी निवृत्तीवेतन प्रदान आदेश रद्द करून सुधारित निवृत्तीवेतन प्रदान आदेश मंजूर मंजूर करण्याची कारवाई करावी. पाच. शासकीय कर्मचाऱ्याच्या दोन किंवा अधिक अपत्यापैकी एक असेल तर शेवटचे अज्ञान अपत्य यथास्थिती एकवीस किंवा चोवीस वर्ष वयाचे होईपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन प्रथमतः अज्ञान अपत्याला प्रदान होईल आणि त्यानंतर कुटुंब नि महानिवृत्तीवेतन मनोविकृत किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांग आणि अविवाहित अथवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी अशा दोन्ही अपत्य असतील तर मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपणा किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. जेव्हा मोठे झालेले अपत्य अपात्र होईल त्यावेळी त्याच्या पुढील लहान अपत्याचा कुटुंब निवृत्तीवेतनास देय होईल. सहा. मृत शासकीय कर्मचाऱ्यास किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या मागे मानसिक दुर्बलता असलेले किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांग असलेले एकापेक्षा जास्त अपत्य असतील तर अशा प्रकरणी त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. सात. मृत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या मागे चोवीस वयापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुली असतील अशा प्रकरणी त्याच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. आठ. शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत मृत्यूपूर्वीच अपत्यास मनोविकृत किंवा मानसिक दुर्बलता किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असे असणे आवश्यक आहे. नऊ. शासकीय कर्मचारी निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक हयात असताना अविवाहित विधवा किंवा घटस्फोटित मुलगी अथवा तिच्या पालकावर किंवा पालकावर अवलंबून असणे आवश्यक असून शासकीय कर्मचारी निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब प्रमुख कुटुंब निवृत्तीवेतनधारक हयात असताना त्याच्यावर अवलंबून असल्याबाबतचे समुचित मुद्रांकपत्रासह साक्षांकित केलेले मूळ स्वघोषणापत्र संबंधित मुलीचे वास्तव्य असलेल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयातील सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले सर्व मार्गांनी मिळून एकूण कौटुंबिक मासिक उत्पन्न रुपये सात हजार पाचशे अधिक प्रचलित महागाई भत्ता यापेक्षा जास्त नसलेला उत्पन्न दाखला निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर करण्यासाठी आवश्यक असेल. इतर को नमुन्यामध्ये कुटुंब निवृत्तीवेतन प्रदा प्रकरण सादर करताना देणे आवश्यक आहे. दहा. महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर व कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान सुरू झाल्यानंतर या प्रकरणी जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयाचा उत्पन्न दाखला, हयातीचा दाखला प्रतिवर्षी माहे नोव्हेंबर अखेर तसेच पुनर्विवाह न केल्याबाबतचे व उपजीविकेची सुरुवात न केल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र प्रतिमा अधिदान व लेखा कार्यालय मुंबई, जिल्हा कोषागार कार्यालय सादर करणे आवश्यक आहे. अकरा. अविवाहित अथवा विधवा कि किंवा घटस्फोटित मुलीने पुनर्विवाह केल्यास किंवा तिने उपजीविकेची सुरुवात केल्यास याबाबत तिने स्वतः कुटुंब निवृत्तीवेतन घेत असल्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालयात तात्काळ कळविणे आवश्यक आहे. बारा. ज्या कुटुंब निवृत्तीवेतनधारक अविवाहित किंवा विधवा घटस्फोटित मुलीला अधिसूचना या दिनांकापासून म्हणजे दिनांक आठ दोन दोन हजार चोवीसपासून कुटुंब निवृत्तीवेतन अनुदेय राहील. तथापि त्यांना दिनांक आठ दोन दोन हजार चोवीस पूर्वीची थकबाकी अनुदेय राहणार नाही. त्यांना दिनांक आठ दोन दोन हजार चोवीसचे कुटुंब निवृत्तीवेतन प्रत्यक्ष अदा करेपर्यंत कालावधीची थकबाकी अनुदेय राहील. तेरा. कोषागार कार्यालयाने कुटुंब निवृत्तीवेतनाच्या अनुषंगाने निवृत्तीवेतनधारकाच्या ओळख तपासणीबाबत तरतूद संदर्भ क्रमांक एक वरील शासन निर्णयानुसार राहतील.
चौदा. मनोविकृत किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या व शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास अथवा अविवाहित अथवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी म्हणून कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाची माहिती निवृत्तीवेतन वाहिनी प्रणा प्रणालीत संकलित करण्यात यावी. यासाठी संचालक लेखा कोषागार व महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीत समुचित सुविधा विकसित करून घ्यावी. जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषीस्तर विद्यापीठे व ज्याच्याशी संलग्न त्या मान्यताप्राप्त अनु अनुदानित अशासकीय विद्यालय तसेच कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील परिपत्रक योग्य त्या फेरफारसह लागू राहील. तीन. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून W W dot Maharashtra dot G O V dot I N या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्या संकेतांक दोन वीस पंचवीस झिरो दहा सातशे पंधरा तीनशे पन्नास अडुसष्ट झिरो झिरो पाच असा आहे. आणि वरील आदेशात डिजिटल स्वाक्षरीने महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशाने काढण्यात आलेला आहे आणि याच्या प्रतिलिपी सर्व संबंधितांना पाठवण्यात आलेले आहे. तरी सदरील कुटुंब निवृत्ती वेतनाचा लाभ आता ज्यांचे पाल्य हे विकलांग आहेत, मतिमंद आहेत, अशा पाल्यांना नक्कीच होणार आहेत. धन्यवाद.